नमस्कार, मी एडवोकेट माधव, कायदा व्हिजन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज मी न्यूज पेपरमध्ये वाचलेली एक ताजी घडलेली पुणे येथील बातमी सांगणार आहे. दोघा पती पत्नीचे लग्न झाल्यानंतर लग्नापासून त्यांना दोन अपत्य होतात आणि नंतर दोघात वाद होतात. पत्नीचे विवाहबाह्य संबंध असतात. दोघांच्याही विवाहाला 27 वर्ष झाल्यानंतर आणि पतीकडून घटस्फोटाची मागणी केली होती, तर महिलेकडून पोटगीचा अर्ज माननीय न्यायालयात दाखल केला जातो. याबाबत माननीय न्यायालयाने काय निकाल दिला याची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. पत्नीचे विवाहबाह्य संबंध असल्यास तिची नैतिक अथवा आर्थिक जबाबदारी पतीवर राहत नाही, असे नमूद करीत माननीय न्यायालयाने पत्नी कमवती असल्याने तिचा पोटगीचा अर्ज नाकारत मुलगा 18 वर्ष कंप्लीट असल्या कारणाने केवळ मुलीला पोटगी देण्याचा आदेश दिला. कौटुंबिक न्यायालयातील माननीय न्यायाधीश रघुवेंद्र आराध्ये यांनी हा निकाल दिला. दावा दाखल केल्यापासून याचिकेचा निकाल लागेपर्यंत मुलीला दरमहा 5,000 रुपये पोटगी द्यावे, असे आदेशात नमूद केले. लग्नाच्या काही महिन्यानंतर किरकोळ कारणावरून वाद काढत दोघांचा वाद विकोपाला गेल्यामुळे कौटुंबिक न्यायालयात पत्नीने पतीपासून पोटगी मिळण्यासाठी तर पतीने घटस्फोट मिळण्यासाठी माननीय कौटुंबिक न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. न्यायालयाची पायरी चढणाऱ्या महिलांना न्यायालयाने ही एक प्रकारे चपराक लावली. राकेश आणि सीमा, नावे बदलली आहेत, यांचा 29 डिसेंबर 1996ला विवाह संपन्न झाला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्ये आहेत. लग्नानंतर काही महिन्यातच त्यांच्यात छोटी छोटी वादावादी सुरू झाली. सततच्या भांडणांना कंटाळून अखेर राकेश यांनी ॲडव्होकेट गौरी देशपांडे यांच्या मार्फत कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज केला. त्यानंतर पतीकडून 50,000 रुपये पोटगी मिळावी यासाठी सीमा यांनी दावा दाखल केला होता. ह्या दाव्यात पती पत्नीने त्यांच्या उत्पन्नाबाबतची माहिती व कागदपत्रे सादर केली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आणि न्यायालयात सादर केलेली कागदपत्रे विचारात घेऊन न्यायालयाने निरीक्षण नोंदविले की दाव्यात दाखल करण्यात आलेले प्राप्तिकराचे विवरणपत्र हे दोघेही आर्थिकदृष्ट्या कितपत सक्षम आहेत हे दाखवण्यासाठी पुरेसे कागदपत्रे ठरतात. सीमा यांचे त्रयस्थ व्यक्तीसोबत झालेले संभाषण आणि पाठवलेले फोटो हे पाहता तुर्तास कुठलाही निष्कर्ष नोंदविणे योग्य ठरणार नाही. मात्र माझ्या मते ते निश्चितपणे आक्षेपार्ह आहे. सर्व बाबी विचारात घेता पत्नीचा सांभाळ करणे ही पतीची नैतिक जबाबदारी राहत नाही, असे माननीय न्यायालयाने आदेशात नमूद केले. धन्यवाद.